ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निष्ठा आणि सामाजिक कार्याची ताकद, प्रभाग सात मध्ये हैदरअली मिस्त्रींच्या विजयाचा आत्मविश्वास. सामाजिक कार्यातील सातत्याने कामावरची निष्ठा यामुळे आमचा विजय निश्चित आहे, असा ठाम आत्मविश्वास शिरोळ प्रभाग क्रमांक सातचे उमेदवार हैदरअली मिस्त्री यांनी व्यक्त केला. प्रभागातील सर्वसामान्य नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्या लक्षात घेऊन गेल्या काही काळापासून त्या सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न सुरू असल्याचे त्यांनी सांगितले.
प्रभागामध्ये अनेक वर्ष प्रलंबित राहिलेल्या मूलभूत सुविधांच्या प्रश्नावर मार्ग काढण्यात आला असून उर्वरित प्रश्नही नियोजनबद्ध पद्धतीने मार्गी लावण्याचा दृढ निश्चय मिस्त्री यांनी व्यक्त केला. नागरिकांना ऊन पाऊस न पाहता खऱ्या अर्थाने सेवा देणं ही आमची ओळख आहे आणि त्याच निष्ठेवर प्रभागातील विश्वास उभा आहे, असे ते म्हणाले. भेडसावणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि प्रभागाचा विकास हा आमचा एकमेव हेतू आहे, असंही त्यांनी जाहीर केलं. प्रचाराला मिळत असलेल्या वाढत्या प्रतिसादामुळे प्रभाग सात मध्ये त्यांच्या विजयाचं समीकरण अधिक भक्कम होताना दिसत आहे. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवारसह विकास लवाटे, शिरोळ.